ही एकमेव अर्ज आल्याने सौ स्नेहा नितेश पाटील यांना बिनविरोध सरपंच म्हणून जाहीर करण्यात आलं.
बुर्दुल गाव असेल, अंबरनाथ तालुका ग्रामीण असेल, तुम्हाला मी ग्वाही देतो की जिल्हा नियोजन समितीवर कुठल्याही प्रकारचा निधी कमी पडू देणार नाही.
गावकऱ्यांचे आणि इथे जमलेल्या माझे सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे माझे कार्यकर्ते इथे माझ्यासाठी हजर झालेत आणि सर्वांचं मी मनापासून आभार व्यक्त करते.
महिलांच्या हाती ग्रामपंचायत असेल तर ती जसा तिचा नीटनेटका संसार करते ना, तसाच तो गावाचाही नीटनेटका असा सांभाळ करणार आहे.
आमचा एक दावा आहे की जो पण काम शिल्लक असेल तो आम्ही येणाऱ्या कालामध्ये पूर्ण करणार आहोत.
बुर्दुल ग्रामपंचायतवर पुन्हा एकदा राष्ट्रवादीचे प्राबल्य. सरपंचपदी स्नेहाताई नितेश पाटील बिनविरोध. बुर्दुल गावाला निधीची कमतरता पडणार नाही, भरत गोंधळींनी दिले आश्वासन. तर मला सरपंच पदावर विराजमान करणारे माजी उपसभापती सुरेश बुधा शेठ पाटील तसेच सर्व वरिष्ठ व मतदारांचे नवनिर्वाचित महिला सरपंच स्नेहाताई पाटील यांनी मानले आभार. तर माजी सरपंच तथा सदस्य ॲडव्होकेट सुनील पाटील म्हणाले, गावच्या सर्वांगीण विकासासाठी सर्वतोपरी प्रयत्न करू. नुकतेच राज्यात सत्ता संघर्ष शिगेला पोहोचला आणि राष्ट्रवादी पक्षाने घड्याळ चिन्ह हे केंद्रीय निवडणूक आयोगाने उपमुख्यमंत्री अजित पवार यांना दिल्याने आनंदोत्सव साजरा करत महाराष्ट्रात विकासाची मुहूर्तमेढ लावली जाईल असे विधान अनेक पदाधिकाऱ्यांनी केलं. आणि त्याच अनुषंगाने आज दिनांक 9 फेब्रुवारी रोजी अंबरनाथ पंचायत समितीत समाविष्ट असलेल्या बुर्दुल ग्रामपंचायतवर पुन्हा एकदा घड्याळीचा काटा अटकेपार करत राष्ट्रवादीने एक हाती सत्ता काबीज केली. सरपंचपदी स्नेहाताई नितेश पाटील यांची बिनविरोध निवड पीठासीन अधिकारी महेश भोईर यांनी केली. तत्कालीन सरपंच चित्राताई अरविंद पाटील यांचा कार्यकाळ संपल्याने त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा वरिष्ठांकडे सुपूर्द केला होता. त्याच रिक्त जागेवर आज दिनांक 9 फेब्रुवारी रोजी निवड करण्यात आली. या निवडीकरिता ग्रामसेवक गणेश खारीक यांनी शासकीय दस्तऐवजाची पूर्तता केली. शासकीय नियमावली पूर्ण करताच नवनिर्वाचित महिला सरपंच स्नेहाताई नितेश पाटील यांना शुभेच्छा देण्यासाठी कल्याण पंचायत समितीचे माजी सभापती तथा ठाणे जिल्हा नियोजन समितीचे संचालक भरत गोंधळी, अंबरनाथ पंचायत समितीचे माजी उपसभापती तथा ठाणे जिल्हा नियोजन समितीचे संचालक सुरेश बुधाशेठ पाटील, उल्हासनगर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक बाळाराम काठवले, विनोद पाटील, हाजी मलंग ग्रामपंचायतचे माजी सरपंच यशवंत पाटील, समाजसेवक चंद्रकांत पाटील, वाल्मिक पाटील, वरिष्ठ महिला पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी नवनिर्वाचित सरपंच स्नेहाताई पाटील यांना पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या.
तर तत्कालीन सरपंच चित्राताई अरविंद पाटील, उपसरपंच रेश्मा विशाल जाधव, ॲडव्होकेट सुनील पाटील, हभप मोतीराम पाटील, करुणा पाटील यांनी नवनिर्वाचित सरपंच स्नेहाताई पाटलांना पुष्पगुच्छ देऊन भावी राजकीय आयुष्याच्या शुभेच्छा दिल्या. तर माजी उपसरपंच चिंतामन पाटील, प्रवीण पाटील, राजेश पाटील, रघुनाथ पाटील, रुपेश पाटील, ॲडव्होकेट विशाल पाटील, विलास पाटील, दिलीप पाटील, विशाल जाधव, बिंदास पाटील, भरत पाटील आदी मान्यवरांनी सरपंच पदावर विराजमान होण्यासाठी अथक मेहनत घेतली. सरपंच पदावर स्नेहा पाटील यांची निवड होताच बुर्दुल ग्रामपंचायत कार्यालयाबाहेर फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. तर आपल्या निवासस्थानी स्नेहाताई पाटलांचे आगमन होताच त्यांच्या ननंद व जाऊबाईंनी त्यांचे औक्षण करत "You are most welcome and congratulation" केले. मान्यवरांनी दिली सिद्धेश्वर वार्ता न्यूजला प्रतिक्रिया.
पंचायत बुर्दुलचं सरपंचपद राजीनामा दिल्यामुळे रिक्त झालं होतं. मान्य जिल्हाधिकारी ठाणे यांनी आदेश दिल्याने आणि माननीय तहसीलदार अंबरनाथ यांनी मंडळाधिकारी कुंभारली म्हणून मला अध्यासी अधिकारी म्हणून नियुक्त केल्याने आज दिनांक 9/2/2024 रोजी बुर्दुल ग्रामपंचायत सरपंच पदाची निवडणूक संपन्न झाली. या सरपंच निवडणुकीकरता सकाळी 11 ते 12 वाजेपर्यंत एकच नामनिर्देशन पत्र प्राप्त झालं. सौ स्नेहा नितेश पाटील यांचं नामनिर्देशन पत्र प्राप्त झालं. त्यानंतर 2 वाजता त्या अर्जाची छाननी करण्यात आली. आलेला अर्ज वैध असल्यामुळे तो स्वीकृत केला आणि 2 वाजून 10 मिनिटाने उमेदवारी अर्ज कोणीही माघार घेतले नाही. एकमेव अर्ज आल्याने सौ स्नेहा नितेश पाटील यांना बिनविरोध सरपंच म्हणून जाहीर करण्यात आलं. या निवडणुकीमध्ये सर्व सन्मान्य उपस्थित सदस्य जे होते, एकूण 7 सदस्यांपैकी 6 सदस्य हजर होते. 6 सदस्यांनी खेळीमेळीच्या वातावरणामध्ये ही निवडणूक प्रक्रिया पार पाडली आणि या निवडणूक प्रक्रियेमध्ये प्रशासनाला त्यांनी सहकार्य केलं.
एकंदरीत जर आपण सारासार विचार जर केला तर राज्यामध्येच राष्ट्रवादीची सत्ता आहे, महायुतीचा एक घटक म्हणून. आणि आताच काल परवा तुम्ही जर बघितलं असेल, केंद्रीय निवडणूक आयोगाने पक्ष आणि चिन्ह दादा गटाला दिल्यामुळं आज महाराष्ट्रामध्ये राज्यामध्ये फार उत्साहाचं आणि आनंदाचं वातावरण आहे. आणि त्याच्यामध्ये दुग्ध शर्करा योग म्हणजे ठाणे जिल्ह्यातील अंबरनाथ तालुक्यातील बुर्दुल गाव या ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी राष्ट्रवादीच्या महिला आमच्या भगिनी विराजमान होत आहेत, त्याचाही आम्हाला खूप आनंद आहे. भविष्यामध्ये बुर्दुल गाव असेल, अंबरनाथ तालुका ग्रामीण असेल, तुम्हाला मी ग्वाही देतो की जिल्हा नियोजन समितीवर सरपंच तुमचेच सासरे माझ्याबरोबर नियोजन समितीवर आहे. तुम्हाला कुठल्याही प्रकारचा निधी कमी पडू देणार नाही एवढं सांगतो. आणि राष्ट्रवादीची घोडदौड आज जी बुर्दुल गावातून चालू झालेली आहे ती आम्ही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात अजितदादांच्या आणि तटकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली पोचल्याशिवाय राहणार नाही, एवढंच बोलतो.
मॅडम, काय सांगाल, बुर्दुल ग्रामपंचायत पुन्हा महिला राजा रंगात आले आहे. कशी यांचे विजय झाले, काय काय सांगाल?
राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर या सगळ्यांना विनम्र निवेदन करून मी आज आपण या बुर्दुल गावामधल्या महिला सरपंच पदाची निवड झाल्याबद्दल आणि त्यांचे मी अत्यंत अभिनंदन करते. खरं तर आज राष्ट्रवादीकडे पक्ष आणि चिन्ह दोन्ही पण आज आलेले आहे आणि हे होत असताना दुधात अगदी साखर पडावी असं दूध शर्क योग आज आपल्यामध्ये आलेले आहेत. आपल्या इकडच्या स्नेहल पाटील ताई आज इथे महिला सरपंच म्हणून विराजमान झालेले आहेत. याच्याही अगोदर 3 सरपंच ह्या महिलाच होत्या. खरं म्हणजे ही हॅट्रिक आहे आणि आम्हाला खरोखर आनंद वाटतो की आज महिला, आमच्या राष्ट्रवादीच्या महिला इथे सरपंच बुर्दुल गावामध्ये आज त्या विराजमान झाल्या, त्याबद्दल आम्हाला अत्यंत आनंद वाटतं आणि आम्ही त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांच्या पुढील वाटचालीसाठी आम्ही त्यांना शुभेच्छा देतो. ह्या जर महिलांच्या हाती ग्रामपंचायत असेल तर ती जसा तिचा नीटनेटका संसार करते ना, तसाच तो गावाचाही नीटनेटका असा सांभाळ करणार आहे आणि याच्यापुढे व्यवस्थित असा चांगल्या पद्धतीच्या योजना इथे राबवतील आणि चांगल्या पद्धतीने या गावाचा उत्तरोत्तर प्रगती करतील अशी मी आशा ठेवते आणि मी त्यांना अभिनंदन करते. आणि
प्रथम मी सर्व आमच्या गावकऱ्यांचे आणि इथे जमलेल्या माझे सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे माझे कार्यकर्ते इथे माझ्यासाठी हजर झालेत आणि सर्वांचं मी मनापासून आभार व्यक्त करते. मला बुर्दुल ग्रामपंचायत यामध्ये बिनविरोध निवड केल्याबद्दल मी सर्वांचं मनपूर्वक आभार व्यक्त करते. आणि त्याचबरोबर आमचे सासरे म्हणजे सुरेश बाबा पाटील आणि माझे सासरे, दुसरे सासरे बुधाजी पाटील यांचंही मी मनापासून धन्यवाद करते. आणि त्याचबरोबर आमच्या गावाचे माझ्या साथीने असले सगळे माझे सदस्य आणि माझी झालेले सरपंच यांचं मी मनापासून धन्यवाद व्यक्त करते.
आज या ठिकाणी बुर्दुल ग्रामपंचायतमध्ये सौ स्नेहा नितेश पाटील यांची ग्रामपंचायत सरपंच निवड झालेली आहे. प्रथम त्यांचं संपूर्ण बुर्दुल ग्रामपंचायतच्या वतीने आणि संपूर्ण आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने त्यांचं पुन्हा पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि आज ग्रामपंचायत बुर्दुलमध्ये जी निवड झालेली आहे आणि संपूर्ण बुर्दुल ग्रामपंचायत आम्ही जो कार्यभार सांभाळतो त्या कार्यभार सांभाळत असताना आदरणीय आमचे पंचायत समितीचे उपसभापती त्याचप्रमाणे तथा ठाणे जिल्हा नियोजन समिती सदस्य सुरेशदादा पाटील यांच्या सानिध्यामध्ये आम्ही, यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही या ठिकाणी काम करतो. आणि आजच्या या सरपंच पदासाठी प्रामुख्याने आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष भरतभाऊ गोंधळी, त्याचप्रमाणे आमचे ज्येष्ठ कार्यकर्ते बालराम शेठ काटवले आणि महिला आघाडीचे आमच्या या ठिकाणी मॅडम आहेत, तारमले मॅडम आहेत आणि सर्व पदाधिकारी राष्ट्रवादीचे आहेत. त्याचप्रमाणे आमचे वरिष्ठ नेते लक्ष्मण जी वायले आहेत, नारायणगावचे आमचे राष्ट्रवादीचे OBCच्या OBCचे सदस्य आमचे विनोदजी पाटील आहेत. त्याचप्रमाणे युवकचे आमचे पोसरी गावचे रवी पाटील आहेत आणि बहुसंख्येने या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते अंबरनाथ तालुक्यामधले, त्याचप्रमाणे ठाणे जिल्ह्यामधले संपूर्ण या ठिकाणी उपस्थित आहेत. तर त्यांचंसुद्धा आम्ही या ग्रामपंचायत बुर्दुलच्या वतीने हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. आणि खऱ्या अर्थाने तुम्ही जो प्रश्न आता केला की जो बुर्दुल ग्रामपंचायतीवर जो कार्यभार आहे, तर बुर्दुल ग्रामपंचायत कार्यभार आमच्या सुरेशदादांच्या पाठपुराव्याने आम्ही प्रत्येक सदस्याला या ठिकाणी एक एक वर्षाची संधी त्यांच्या माध्यमातून आम्हाला मिळालेली आहे आणि ही चौथी टर्म सदस्य सरपंचाची आहे. आणि आतासुद्धा जो मागे आम्ही कार्यभार समलून चांगल्या प्रकारे गावाचा विकास केलेला आहे, म्हणजे एक कामाचा झपाटा जो बोलतो त्याप्रमाणे एक झपाट्याने विकास, की गावामध्ये कोणतंही काम शिल्लक नसेल असा आमचा एक दावा आहे की जो पण काम शिल्लक असेल तो आम्ही येणाऱ्या कालामध्ये पूर्ण करणार आहोत. आणि या वर्षामध्ये सुद्धा जी कामं पेंडिंग असतील, कामं बाकी असतील, उदाहरणार्थ समजा पाण्याचं काम आहे तो उर्वरित काम चालू आहे, टाकीचं काम झालेलं आहे आणि जवळजवळ काम आता तो मार्गी लागणार आहे आणि तो आम्ही पूर्ण करून यशस्वीरित्या पूर्ण होऊन बाकीची कामं असतील ती झपाट्याने आम्ही पूर्ण करणार आहेत, हे शब्द देतो.
अंबरनाथ बुर्दुलवरून बाळासाहेब कांबळेसोबत मी करिश्मा गावडे, सिद्धेश्वर वार्ता न्यूज, अंबरनाथ बुर्दुल.